ती निळाशार डोळ्यांची सुंदरी, बघताच कुणीही प्रेमात पडावं, जीव ओवाळून टाकावा अशी देखणी, रुबाबदार चालीची आणि मऊ मखमली कांतीची. साहजिकच तिच्यावरती अनेक जण फिदा, पण एक जण मात्र तिच्यासाठी वेडा पिसा झालाय. सिर्फ तुम असं म्हणत तो तिच्या भोवती पिंगाच घालतोय. तिच्या आसपास कोणालाही फिरकू देत नाहीये. ती आणि मी दोघं राजा राणी असाच त्यानं थाट मांडलाय. आणि त्याच्या भीतीनं खरंच त्या निळाशार डोळ्याच्या ब्युटी क्वीन जवळ कुणी फारसं फिरकत सुद्धा नाही. पण एकानं धाडस केलं, त्या ब्ल्यू आयवाल्या सुंदरीच्या डोळ्याकडं रोखून पाहिलं आणि इथंच घात झाला. तिच्याकडं का पाहिलंस म्हणत त्यानं त्याच्यावर हल्ला केला आणि त्याचा खात्माच केला. तिच्यासाठी त्यानं त्याला ठार मारलं आणि तो स्वतःही रक्तबंबाळ झाला, पण विजयी मुद्रेनं तो अजूनही मोकाट फिरतोय. त्याला कोणी अटक करू शकत नाही, त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकत नाही, कदाचित यापुढे त्याचा कोणी मुकाबलाच करू शकणार नाही, असा त्याचा रुबाब वाढलाय. तुम्ही म्हणाल कोण लागून गेलाय हा आणि त्याची एवढी दहशत का सहन करायची? पण मंडळी, ही धक्कादायक आणि तितकीच मेड फॉर ईच अदर अशी खरी खुरी स्टोरी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी पूर्वा नेर्लेकर आणि आपण पाहत आहात kolhapur TV. तर मंडळी, ही स्टोरी आहे Nayantara आणि chota matka यांच्या प्रेमाची. एखादा ब्लू डायमंड दिसतो ना, तसे नयनताराचे डोळे आहेत, म्हणूनच तिचं नाव Nayantara ठेवलंय. आपण उन्हाळ्यात ज्या देशी फ्रीजचं म्हणजेच मातीच्या मटक्यातून पाणी पितो, त्या गोलाकार आकारासारखा चेहरा आहे, म्हणून त्याचं नाव chota matka असं आहे. या दोघांची lovestory म्हणू शकता किंवा एकतर्फी प्रेम सुद्धा म्हणायला हरकत नाही. तर tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पातल्या रामदेगी क्षेत्रात ही घटना घडली. ती फक्त माझीच आहे असं म्हणत लढाईच झाली. बरं, ही लढाई वाघांमध्ये झाली आहे बरं का. ताडोबाच्या जंगलात फक्त या सुंदर वाघिणीला म्हणजेच नयनताराला बघण्यासाठी हजारो पर्यटक येतात. ही सुंदर निळ्या डोळ्यांची वाघीण लोकप्रिय आहे. तिचं फॅन फॉलोअर्स सुद्धा खूप आहेत. शेवटी जंगलात जंगलाचाच कायदा चालतो. Nayantara म्हणजे माझीच प्रॉपर्टी आहे असं समजून या जंगलातलाच chota matka नावाचा वाघ तिच्या परिसरात राहतो. सिर्फ तुम, एक दूजे के लिए असे सगळे झाडून बॉलिवूडचे गाजलेले चित्रपट या छोट्या मटक्यानं पाहिलेले दिसतात, कारण हा पठ्ठ्या तिच्याजवळ कुणालाच फिरकू देत नाही. गलती की सजा मौत असा याचा स्वतःचाच कायदा आहे. कोण लागून गेलाय हा chota matka, त्याचा उडवतोच खटका, अशा आविर्भावात ब्रह्मा नावाचा एक ऐटबाज वाघ नयनताराच्या परिसरात आला.
तिच्या निळाशार डोळ्यात त्यानं रोखून पाहिलं आणि पलभर के लिए कोई हमें प्यार कर दे झूठा ही सही असंही कदाचित तो गुणगुणला असेल. दोघांची नजरानजर होते न होते तितक्यात जवळच उभा असलेला chota matka प्रचंड चिडला. तुझं धाडसच कसं झालं अशा आवाजाची त्यानं प्रचंड मोठी डरकाळी फोडली. ब्रह्मा सुद्धा धाडसी, त्यानं तुला दाखवतोच इंगा असं म्हणत दुसरी डरकाळी फोडली. दोघांच्या डरकाळीनं जंगल हादरलं. पशुपक्षी, माकड सैरावैरा पळत सुटले. या दोन पैलवानी वाघांची सुरू झाली लढाई. धुरळा उडला, भूकंप झाल्यासारखं जंगल थरारलं. एकमेकांवर नंग्या तलवारी उतराव्यात तशा धारधार नखांचे पंजे भिडू लागले. दोघांच्याही शरीरातून लाल भडक रक्त सांडू लागलं. नेहमी किलबिलणारं जंगल अक्षरशः शांत झालं होतं. या दोघांची झुंज आणि मोठ्या डरकाळ्या ऐकू येत होत्या. Nayantara घाबरी घुबरी होऊन पुढं काय होतंय याची वाट पाहत होती. नॉकआउट हा जंगलाचा नियम, त्यामुळं कोण मरणार याची चर्चा कदाचित जंगलात सुद्धा सुरू असेल. अखेर ब्रह्मा रक्तबंबाळ होऊन कोसळला. chota matka विजयी मुद्रेनं नयनताराकडे पाहू लागला. मी जिंकलोय अशा आवाजाची डरकाळी त्यानं फोडली. जंगलाचा कायदा जंगलालाच माहीत आहे, त्यामुळं पक्ष्यांचा किलबिलाट आणि माकडांचा चित्कार ढोल ताशे वाजावेत असा घुमू लागला. सोमवारी 12 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ही तासाभराची झुंज झाली. यापुढे नयनताराकडे कुणी पाहिल्यास याद राखा असा सज्जड दमच छोट्या मटक्यानं जंगलात देऊन ठेवलाय. बघूया पुढं कोण काय धाडस करतंय. एखाद्या थरारक lovestory सारखा हा प्रकार सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय. तुम्हाला काय वाटतंय, chota matka वाघाला पुन्हा कोणी आव्हान देईल का? Nayantara या रक्तरंजित लढाईनंतर या परिसरात थांबेल की लांब पळून जाईल? chota matka वाघ सुद्धा जखमी झालाय, त्यामुळे या जखमी वाघावर पुन्हा कोण हल्ला करेल का? आम्हाला नक्की कमेंट करून तुमचं मत सांगा. एक वेगळा विषय आम्ही आपल्यासमोर मांडला आहे, त्यामुळे असे नवनवीन विषय आम्ही मांडत राहू. विषय आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा राव. तोपर्यंत धन्यवाद.